जोगेश्वरीत इंदिरानगरच्या गल्लीबोळात लोकांनी घराचं स्वप्न पाहिलं होतं, पण आज तिथे आहे फक्त अन्याय, भ्रष्टाचार आणि खोटी आश्वासने. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, शांती अँड संतोष बिल्डर्स आणि सतीश पाटील या त्रिकुटाने रहिवाशांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. विविध प्राधिकरणाच्या आवश्यक परवानग्या प्राप्त होण्याआधीच बिल्डरने परवानगीशिवाय 3 इमारती बांधल्या, नियम तोडले, कायदा पायदळी तुडवला आणि SRA बघ्याची भूमिका घेत शांत राहिलं. शांती आणि संतोषने झोपड्या पाडल्या, रहिवाशांना घरं नाहीत आणि भाडंही नाही. याला विकास म्हणायचा? आता प्रश्न आहे, जोगेश्वरीचे आमदार आणि खासदार हे जनतेचे सेवक आहेत का बिल्डरचे दलाल? सतीश पाटीलला संरक्षण कोण देत आहे? आमदार आणि खासदार यांनी इथून पुढे जोगेश्वरीमध्ये मतं मागायला येण्याआधी SRAच्या अधिकाऱ्यांवर आणि शांती अँड संतोषवर फौजदारी कारवाई करा. रहिवाशांचं स्वप्न फोडणाऱ्यांना माफी नाही. आवाज उठवा, अन्यायाविरुद्ध लढा.